एज्युकेशनल पर्पजसाठी. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जर बघितलं तर 4 तासाच्या टाईम फ्रेममध्ये हा एक स्विंग लो आपण आयडेंटिफाय केला आहे आणि हा स्विंग हाय आयडेंटिफाय केला आहे. त्यामध्ये ही फिबोनाची रिट्रेसमेंटची जी लेवल जी आहे ती आपण ड्रॉ केली आहे. इथं बघितलं तुम्ही तर ही 100% इकडनं सुरू होत आहे आणि 0% जी ती ह्या लेवलला होते. त्यामध्ये आपण जर किंमत बघितली तर त्याचा मध्यभाग जो क्रिएट होऊ राहिला तो मध्यभाग ह्या ठिकाणी आहे आणि हा मध्यभाग जो की आपण high on the curve, low on the curve जो म्हटलो होतो, जो की इक्विलिब्रियमवाला आहे, तो इक्विलिब्रियमवाला झोन तो 0.5च्या आसपास आहे, जो की 49,697च्या आसपास आपल्याला बनताना दिसतोय. जर खालच्या बाजूला बघितलात तर हा मागणी विभाग आहे की ज्याला आपण डिमांड असं म्हणतो आणि ह्या डिमांडच्या माध्यमातून आपल्याला असं लक्षात येतं की इथं खरेदी करणारे आहेत. या वरच्या बाजूला बघितलं तर हा पुरवठा म्हणजे सेलरचा भाग आहे. या पुरवठ्याच्या ठिकाणी आपल्याला असं कळतं की सप्लाय तिथे येतात आणि विक्रीवाले जे आहेत ते विक्री करण्याचा प्रयत्न तिथं करत असतात. म्हणून हा जो झोन जो आहे तो कमी म्हणजे लो ऑन the कर्ववाला झोन आहे आणि हा जो झोन जो आहे तो हाय ऑन the कर्ववाला झोन आहे. तर हे काय गोष्टी आहे याच्याबद्दलचा एक डेडिकेटेड व्हिडिओ मी याच्या अगोदर बनवलेला आहे. तो व्हिडिओ नक्कीच तुम्ही आय बटनवरती क्लिक करून तुम्ही बघू शकता. तर मध्यभागी किंमत आहे आणि जी किंमत मोस्ट ऑफ टाईम मोजक्या पद्धतीने ह्या पर्टिक्युलर लोपासनं तर ह्या स्विंग हायपर्यंत ही जी किंमत होते त्यामध्ये ही 0.5च्या आसपास किंमत आता इथं सपोर्ट करताना आपल्याला बनताना दिसते. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून याच्यामध्ये आपला बायस हा म्हणजे आपला जो कल आहे तो वरच्या बाजूला असला पाहिजे की खालच्या बाजूला असला पाहिजे याच्याबद्दलचा मुद्दा, याच्याबद्दलची चर्चा जी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. ह्या 4 तासाच्या टाईम फ्रेमच्या माध्यमातून आपल्याला त्याच्याबद्दलची जी आयडिया जी आहे ती व्यवस्थितरित्या लक्षात येते आणि त्या माध्यमातून अंडरस्टँडिंग येऊ शकते की ह्या लो आणि हाय ऑन the कर्वच्या ज्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा पद्धतीने आपण त्या कन्सिडर केल्या गेल्या पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेस आपली किंमत जी आहे तुमची म्हणजे लो किंवा ह्या डिमँड झोनच्या आसपास जर असेल तर ॲटोमॅटिकली आपण तिथं काय करण्याचा प्रयत्न करणार आहे, खरेदी करण्याचा प्रयत्न करणार आहोत ह्या रूलच्या हिशोबाने. जर किंमत तुमची हाय किंवा सप्लाय झोन ह्या झोनच्या आसपास जर असणार आहे तर ॲटोमॅटिकली तिथं तुम्ही काय करण्याचा प्रयत्न करणार आहात, विक्री करण्याचा प्रयत्न करणार आहात त्या कर्व बेसिसच्या फिटिंगवरती. जर किंमत, मी परत एकदा रिपीट करतो, ती डिमँड झोन मागणी झोनच्या आसपास आहे तर तिथं तुमचा जो कल जो असणार आहे तो खरेदी करण्याचा असणार आहे. <coughs> जर तो हाय टू सप्लाय झोनच्या आसपास असेल तर तिथं तुम्ही <coughs> विक्री करण्याचा प्रयत्न करणार आहात. आणि ज्यावेळेस किंमत ही 0.50च्या आसपास म्हणजेच मध्यभागी किंवा ज्याला आपण म्हणतो इक्विलिब्रियम ह्या झोनमध्ये असणार आहे त्यावेळेस आपण प्रीडॉमिनंट दिशेचं म्हणजे पाठीमागचा ट्रेंड काय आहे त्या दिशेच्या हिशोबाने आपण तिथं आयदर बाय करायचं आहे किंवा सेल करायचं आहे त्याबद्दलचं डिसिजन प्रीडॉमिनंट ट्रेंड काय चाललेला आहे ते बघून त्यानंतर आपण तो पुढचा निर्णय तिथं घेणार आहोत. तर सद्यस्थितीला ह्या पर्टिक्युलर सेक्युरिटी सेक्टरच्या बाबतीत जर सांगायचं जर झालं, म्हणजे हे तर ॲडवाईस नाही आहे, ट्रेडिंग ॲडवाईस, हे फक्त एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने. किंमत जी आहे ती इक्विलिब्रियम झोनमध्ये, म्हणजे इथं नायदर खरेदी केली गेली पाहिजे किंवा विक्री केली गेली पाहिजे अशा स्थितीमध्ये. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, प्रीडॉमिनंट जर दिशा डायरेक्शन जर आपण इथं जर बघितलात तर ती प्रीडॉमिनंट दिशा डायरेक्शन आत्ताच्या सद्यस्थितीला ही खालच्या बाजूला आपल्याला इथं जाताना दिसते. खालच्या बाजूला आता किंमत आपल्याला जाताना दिसते, परंतु त्यामध्ये जर आपण या फिबोनाकी टूलचा जर व्यवस्थितरित्या जर अभ्यास जर केला तर त्यामध्ये आपल्याला ही गोष्ट कळते, ही किंमत जवळजवळ 50% म्हणजे इथून ह्या 100%पासून ह्या 0%पर्यंतची जी मूव्ह झाली त्याच्या 50%च्या आसपास जो आहे तो सपोर्ट होताना दिसतोय. आणि तो जो सपोर्ट जो आहे तो जवळजवळ 1, 2 आणि 3 वेळेस तो तिथं सपोर्ट करताना आपल्याला तिथं बनताना दिसत आहे. म्हणजे इथे खरेदी करणारा तिथं येतोय आणि त्याला वरच्या बाजूला जाताना दिसतोय आणि त्याला एकाच लेवलच्या आसपास तिथे त्याला रिजेक्शन येताना दिसते. म्हणजे जर किंमत याच्यावरती जर सस्टेन आउट करते, जर त्याच्यावरती टिकते, म्हणजे या 0.38च्या आसपास त्याला थोडंसं रिजेक्शन जे आहे ते बनताना आपल्याला दिसतंय आणि त्याच्यावरती जर टिकते ती तर ॲटोमॅटिकली ही वरच्या बाजूला एक रिव्हर्सलचा ट्रेड करताना आपल्याला दिसू शकतं. दुसरी गोष्ट, जर हा चौथ्या वेळेस याच्या आसपास सपोर्टच्या आसपास आला, पाचव्या वेळेस आला आणि तो टिकला नाही तर ॲटोमॅटिकली तो पुढच्या फिबोनाकी नंबरकडे जाताना आपल्याला दिसू शकतो. म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला जर बायस, आपला जर कल तयार करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, तो कल, तो बायस तयार करण्याकरता आपल्याला तो हाय ऑन the zone आहे का की लो ऑन the zone आहे त्याच्याबद्दल माहिती असणं सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर तो जर मध्यभागी किंवा ज्याला मी इंग्लिशमध्ये इक्विलिब्रियम असं म्हणतोय त्या झोनच्या आसपास जर किंमत तिथं येते तर ॲटोमॅटिकली मी तिथं पाठीमागची दिशा, मार्केटची दिशा किंवा किमतीची दिशा कुठल्या बाजूला आहे त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जर ही खालच्या दिशेमध्ये जाते तर तुम्ही इथं बघू शकता, इथे जवळजवळ 3 वेळेस खरेदी करणाऱ्यांनी किमतीला जे आहे ते वरच्या बाजूला उचलण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु त्यामध्ये ते स्पेशल जे आहे ते अनसक्सेसफुल झालेले आहेत. ह्याबरोबरच जर आपण ह्या रिजेक्शन पॉईंटचं जर कन्सिडरेशन जर केलं तर तो जो रिजेक्शन तिथं जो येतोय तो 0.38च्या वरती म्हणजे 50,827च्या आसपास आपल्याला येताना दिसतोय, जो की एक इंटरमिडिएट टॉप जो आहे तो क्रिएट होताना दिसलेला आहे. म्हणून इथे जे आहे ते विक्री करणारे सुद्धा जवळजवळ 3 वेळेस आपल्याला होताना दिसतंय आणि खरेदी करणारे सुद्धा आपल्याला जवळजवळ त्या झोनच्या आसपास आपल्याला बांधताना दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 4 तासाच्या टाईम फ्रेममध्ये आपल्याला एक गोष्ट इथे लक्षात येते की किमतीसाठी जो सपोर्ट जो आहे तो 0.5% फिबोनाकी रिट्रेसमेंट रेशो आहे. मग ही गोष्ट जी आहे तुम्ही कुठल्याही सेक्युरिटीमध्ये अप्लाय करू शकता. म्हणजे तुम्हाला योग्य किमतीला विक्री करता येणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि योग्य किमतीला खरेदी करता येणं हे सगळ्यात महत्त्वाची कला आहे आणि ती कला ह्या फक्त high on the curve, low on the कर्वच्या माध्यमातून तुम्हाला भेटू शकते. म्हणजे सद्यस्थितीसाठी मार्केटची जी रेंज इथं तयार होऊ राहिली आहे, जी ट्रेडिंग रेंज आपण जी कन्सिडर आउट करतो किंवा हे करतोय, ती रेंज सद्यस्थितीसाठी इथून तर जवळजवळ ह्या झोनपर्यंत आहे आणि ती 1100 पॉईंटच्या आसपास आपल्याला बनताना दिसते, जे की आपल्याला ह्या बारच्या माध्यमातून इथं लक्षात येताना दिसते. म्हणजे आपण जर ती मोजली ती जवळजवळ 2.18% आसपास आपल्याला हे बनताना दिसतंय. म्हणजे खरेदीवाला ह्या झोनच्या आसपास खरेदी करतोय, विक्रीवाला जो आहे तो ह्याच्या आसपास करतोय आणि प्रीडॉमिनंट जो ट्रेंड जो चालू बनताना दिसतोय तो डाऊन ट्रेंड चालू बनताना दिसतोय. परंतु त्या डाऊन ट्रेंडमध्ये किंमत जी रिव्हर्सल करू राहिली, किमतीमध्ये जो त्या ट्रेंडमध्ये जो बदल होण्याचा प्रयत्न होऊ राहिला आहे तो फिबोनाकीच्या 0.5च्या लेवलच्या आसपास आपल्याला बनताना दिसतोय. मग याच्यामध्ये जर आणखीन जर मला ॲडिशनल कन्फर्मेशन करायचं असेल तर मी ह्या स्विंग हाय पॉईंटला मी जर कन्सिडर जर केलं तर हा स्विंग हाय पॉईंट जो आहे, हा वाला स्विंग हाय पॉईंट आणि हा वाला स्विंग लो पॉईंट, सॉरी हा स्विंग हाय पॉईंट याला जोडणारी जर एक रेषा जर काढली, ज्याला आपण ट्रेंड लाईन असं म्हणतो, त्या ट्रेंड लाईनच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला त्याच्याबद्दलची जी आयडिया जी आहे ती येऊन जाईल. कारण किंमत ह्या ट्रेंड लाईनला ज्यावेळेस ब्रेकआउट करून जाईल त्यानंतर पुढच्या सप्लाय झोनकडे जे आहे ती किंमत जाण्यासाठी आपल्याला जाताना दिसणार आहे आणि त्याकडे आपण लक्ष असणं गरजेचं आहे. म्हणजे भलेही माझी किंमत आता सध्या मध्यभागाच्या झोनमध्ये आहे आणि जर इथे जर आपल्याला रिव्हर्सल येताना दिसत आहे, जर किंमत 3 वेळेस आपल्याला बनताना दिसते आणि त्याबरोबरच इथे आपल्याला याचा ब्रेकआउट होताना दिसतोय, म्हणजेच ह्या किमतीचा जो कल जो आहे तो वरच्या बाजूला आपल्याला बनताना दिसेल आणि ॲटोमॅटिकली तो आपल्यासाठी एक डिमँड झोनचं काम करताना दिसेल. म्हणजे याच्यामध्ये विकनेस आला असं नाही आहे, तिथं ती तुमच्यासाठी एक खरेदी करण्याची संधी जी आहे ती असू शकते आणि त्याला आपण व्यवस्थितरित्या समजून घेणं गरजेचं आहे. तर हा जो चार्ट जो आहे तो 4 तासाच्या टाईम फ्रेममधला आहे. या 4 तासाच्या टाईम फ्रेममधनं आपल्याला एक इस्टॅब्लिश जो ट्रेंड इथे लक्षात येतोय तो इस्टॅब्लिश ट्रेंड खालच्या बाजूला आहे आणि त्या इस्टॅब्लिश ट्रेंडला ह्या पर्टिक्युलर कॅन्डलच्या हायपासनं ह्या कॅन्डलच्या लोपर्यंत जर तो आपण जर कन्सिडर जर केला ह्या पर्टिक्युलर याच्यापर्यंत, तर तिथे एक कन्सॉलिडेशनचे जे चान्सेस जे आहे किंवा शक्यता जे आहे ते आपल्याला बनताना तिथे दिसत आहे. म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की रँडमनेस जो आहे ट्रेडिंगमध्ये तो होत नाही आहे, एका ठराविक किमतीच्या हिशोबाने, लेवलच्या हिशोबाने जी इथे होताना दिसते आणि त्याची ब्रेकआउटची जी स्ट्रेच क्रिएट होईल ह्या ट्रेंड लाईनच्या आसपास आपल्याला बनताना दिसेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही 4 तासाची टाईम फ्रेम जी आहे ना ते अतिशय महत्त्वाची, कारण जितकी हायर टाईम फ्रेम तुम्ही घेणार तेवढे तुमच्यासाठी नॉईज किंवा चुकीचे जे सिग्नल जे आहेत ते क्रिएट होण्याचे चान्सेस जे आहेत ते पूर्णपणे खतम होऊन जातील आणि ते कन्फर्म ब्रेकआउट इथं राहणार आहे. जर ह्या 4 तासाच्या ट्रेडिंग टाईम फ्रेममध्ये बघितलात तर कशा पद्धतीने सेलर जो आहे तो तिथं येतोय आणि तो विक्री करतोय. इथं जर 4 तासाच्या टाईम फ्रेममध्ये बघितलं कशा पद्धतीने तो खरेदीदार जो आहे तो खरेदी करतोय आणि किमतीला जो आहे तो वरच्या बाजूला आपल्याला जाताना दिसतोय. म्हणून ह्यामध्ये आपण त्याच्या डिमँड झोनला कन्सिडर करणं, त्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये हे आहे की एवढी रेड कॅन्डल इथे होऊनसुद्धा, म्हणजे एवढी मोठी ही रेड कॅन्डल इथे होऊनसुद्धा नेक्स्ट कॅन्डल जर बघितली तर ती आपल्याला एक डोजी स्टार होताना दिसते. म्हणजे खरेदीदार जे आहे ते त्याला कंट्रोल करताना आपल्याला दिसत आहेत आणि ह्या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण भलेही प्रीडॉमिनंट डायरेक्शन दिशा जी ती खालच्या बाजूला आपल्याला इथं येताना दिसते, परंतु इथं जर तुम्ही बघितलं तर एक रेक्टिफिकेशनवाला जो झोन जो आहे की जो की एक बायरचा आपण कन्सिडरेशन करू शकतो, एक अपोजिंग डिमांड झोन जो आहे तो आपल्याला इथं होताना दिसतोय. म्हणजे ट्रेंड कंटिन्युएशनमध्ये जाण्याऐवजी इथे एक खरेदी करणाऱ्यांचा एक झोन जो आहे तो तयार होताना दिसतोय आणि त्यानुसार जर किंमत हेकडनं चांगल्या पद्धतीने जर बाउन्स करते तर त्याच्यासाठी ब्रेकआउटचं जे स्टेज जे तयार होणार आहे ते जवळजवळ ह्या झोनच्या आसपास, या ट्रेंड लाईनच्या आसपास आपल्याला बनताना दिसेल. म्हणजेच आपण सुरुवातीपासून जर बघायचं जर झालं तर हा एक मध्य भाग आहे, त्या मध्य भागामध्ये आपल्याला कळतंय की हा खालचा डाऊन ट्रेंड करणारा ट्रेंड इथे चाललेला आपल्याला बनताना दिसतोय आणि त्या खालच्या ट्रेंडमध्ये किंमत आपल्याला दिसते की इथं ती एक रिव्हर्सल जे आहे ते तयार करताना रिव्हर्सल बनवताना दिसते, म्हणजे खालच्या ट्रेंडमधून ती वरच्या ट्रेंडमध्ये जाण्यासाठी तयार आपल्याला होताना दिसते आणि याच्याकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीच्या गोष्टी जर केल्या तर त्याच्यामध्येच तुम्हाला त्यात रिस्क रिवॉर्ड जो आहे तो सगळ्यात जास्त, सगळ्यात भारी जो आहे तो क्रिएट होण्याची शक्यता, चान्सेस जे आहे ते सगळ्यात जास्त असणार आहे आणि हा एक ट्रेडिंगचा महत्त्वाचा मोम आहे. म्हणून या माध्यमातून आपल्याला ही गोष्ट लक्षात येऊन जाईल, योग्य दिशेसाठी आपण अगोदरच तयार राहणार आहोत. जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये कुठल्याही सिक्युरिटीमध्ये हे सिम्पलचं फिबोनाकीचं कॉम्बिनेशन ह्या गोष्टीबरोबर जर केलात आणि तुम्हाला जर अशा पद्धतीचा इक्विलिब्रियम किंवा मध्यभाग जर ह्या गोष्टीबद्दलची जर आयडिया तिथं जर अगोदरच जर आली आणि त्यानंतर जर या खालच्या ट्रेंडमधनं किंमत ही वरच्या ट्रेंडमध्ये आपल्याला जाताना जर तयार होताना जर दिसते तर तुम्ही योग्य दिशेमध्ये अगोदरच तिथं तयार राहू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्यासाठी एक चांगली जी कला जी आहे ती क्रिएट होऊन दिसेल. मग अपोजिट जो डिमांड झोन जो होऊ राहिला, एवढी सप्लायवाली कॅन्डल होऊनसुद्धा, फॉलो थ्रू होऊनसुद्धा, म्हणजे हा एक डिमांड झोन होताना दिसतोय. मी परत एकदा सांगतोय की इथे पहिल्या 4 तासामध्ये एवढी मोठी सेलिंगची कॅन्डल करूनसुद्धा नेक्स्ट कॅन्डल जी आहे ती त्या बाजूची झाली नाही, ती ग्रीन झालेली आहे. म्हणजे हा अतिशय महत्त्वाचा. आणि जर उद्या किंमत ह्या झोनच्या वरती करते म्हणजे हा एक स्ट्रॉंगर डिमांड झोन होताना दिसतोय. किंबहुना किंमत ह्या लोच्या वरती हे करते म्हणजे इकडनं किंमत जी आहे ती खरेदीदारांच्या दिशेमध्ये जाताना आपल्याला दिसेल. आणि त्यामध्ये आपला जो कल जो असणार आहे, आपण कोण असणार आहोत, कल जो असणार आहे तो आपला खरेदीदारांच्या म्हणजे बुल्सच्या दिशेने आपला कल असणार आहे. म्हणून त्या कलाची जी माहिती आपल्याला येते ह्या इक्विलिब्रियम झोनच्या माध्यमातून येते. आणि जर तो कल करेक्ट असणार आहे तर त्यामध्ये आपला हा जो ट्रेड असेल तो रिव्हर्सलचा ट्रेड तिथं असणार आहे आणि त्या रिव्हर्सलच्या ट्रेडच्या माध्यमातून आपल्याला योग्य दिशा सापडण्यासाठी राहणार आहे. आणि त्याबरोबरच बाकीच्या पार्टिसिपेंट्सबरोबरच आपल्याला पण ही गोष्ट लक्षात राहील की याच्यामध्ये ह्या ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट कन्फर्मेशन जे आहे ते योग्य ठिकाणी आपल्याला तिथं लक्षात येऊन जाईल. म्हणजे ब्रेकआउटच्या अगोदरच त्या स्टॉकमध्ये, त्या सिक्युरिटीमध्ये आपण बसण्यासाठी ही जी मेथडॉलॉजी आहे ही तुम्हाला उपयोगी पडेल. भलेही तुम्ही बिगिनर असाल, भले तुम्ही नवीन असाल, परंतु ह्या छोट्याशा बेसिक गोष्टीवरती जे आहे तुम्हाला उपयोग जो आहे तो होताना दिसेल. म्हणून करंट प्राईसच्या हिशोबाने हा एक तिथे डिमँड झोन आपल्याला बनताना दिसतोय आणि त्याच्यानुसार आपल्याला ब्रॉडर मार्केटमध्ये काय चाललं त्याची आयडिया तिथे येऊन जाते. आणि इक्विलिब्रियम झोन आणि ह्या पर्टिक्युलर हाय इन the झोनच्या मध्ये आपल्याला जर ही गोष्ट लक्षात येते, हा वरचा जो भाग जो असणार आहे तो हायवाला झोन असणार आहे आणि त्याच्यावरती प्राईस ॲक्शनच्या हिशोबाने हे ट्रेंड लाईनचा ब्रेकआउटवाला झोन जो आहे तो तिथं आपल्याला तयार होताना दिसेल. म्हणून आपल्याला याच्यामध्ये जी एक्सपेक्टेड गोष्ट असणार आहे ही लाँग एंट्रीसाठी, बुलिश एंट्रीसाठी, खरेदीसाठी आपण तिथं व्ह्यू करणार आहे, कारण आपल्याला त्यामध्ये इक्विलिब्रियम जो आहे तो क्रिएट होताना तिथं दिसतोय. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं 4 तासाच्या टाईम फ्रेममधनं आपल्याला त्याची आयडिया येऊन जाते. आणि त्याकरता या 4 तासाच्या टाईम फ्रेममध्ये आपण इथे हा डिमँड झोन जो की ह्या बॉक्सच्या माध्यमातून तिथं काढलेला आहे, तर याला आता आपण 1 तासाच्या टाईम फ्रेममध्ये घेऊन जाऊयात आणि तिथे बघूयात की नेमकं काय जे आहे किमतीने केली आहे. जर 1 तासाच्या टाईम फ्रेममध्ये जर आपण जर व्यवस्थितरित्या जर केलं तर ह्या 1 तासामध्ये पण याचा एक सप्लाय झोन जो आहे तो क्रिएट होताना आपल्याला दिसेल. आणि जर याला व्यवस्थितरित्या ह्या चार्टला जर आपण ह्या 1 तासाच्या टाईम फ्रेममध्ये जर आपण जर घेऊन गेलो तर हा जो ऑलरेडी आपण इथे जो काढलेला आहे हा तुमचा 4 तासाच्या टाईम फ्रेमचा डिमँड झोन आहे. तर याच्यामध्ये जर आवरले टाईम फ्रेमच्या नुसार जर डिमँड झोन जर आपल्याला जर काढायचा जर झाला तर तो ह्या पर्टिक्युलर कॅन्डलचा हाय आणि ह्या कॅन्डलच्या लोला आपल्याला रेकग्नाईज करता येईल. म्हणजे हा जो मी आता हा जो काढला आहे तो 1 तास टाईम फ्रेमचा तो आपल्यासाठी डिमँड झोन असणार आहे. याच्या उलट याच्या विरोधात जर आवरली टाईम फ्रेमचा जर सप्लाय झोन मला जर इथं जर काढायचा जर झाला तर हा पर्टिक्युलर कॅन्डल जो आहे ह्या कॅन्डलचा हाय आणि लोला माझ्यासाठी सप्लाय झोन असणार आहे आणि त्या झोनला टच केल्यानंतर, टॅप केल्यानंतरच किमतीने कशा पद्धतीने जे आहे ते फॉल करताना आपल्याला दिसलेलं आहे. प्लस जर तुम्ही पाठीमागील मराठी स्टॉक मार्केट व्हिडिओमधले जर व्हिडिओज बघितला असेल तर तो एक फ्रेश झोन होता आणि त्या फ्रेश झोनला टॅप केल्यानंतर किंमत बघा कशा पद्धतीने स्लाईड होताना दिसली. स्लाईड झाली ती, बट त्याच्यानंतर रिट्रेसमेंटसुद्धा ती करताना आपल्याला तिथे दिसलेली. म्हणून ह्या गोष्टींचा अनुभव, ह्या गोष्टींचा अंदाज जो आहे तो योग्य पद्धतीने तुमच्याकडे येणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अलाइनमेंट जी आहे ती लक्षात येत नाही. जर पुढच्या वेळेस जर किंमत ह्या झोनकडे येणार आहे, त्या झोनकडे यायच्या अगोदरच जर आपण याचा दोन्हींचा म्हणजे ही 4 तास आणि प्लस ह्या 1 तासाच्या टाईम फ्रेमचा जर व्यवस्थितरित्या जर क्लब जर इथं व्यवस्थित करून जर घेतलात, त्याचा कलर जो आहे तो मी बदलवतो म्हणजे आपल्याला लक्षात येऊन जाईल. म्हणजे हा जो असणार आहे 4 तासाचा असणार आहे, त्याचे ब्रॉडर वाढवतो आणि हा जो असणार आहे तो 1 तासाचा असणार आहे, म्हणजे क्लब इन the club असणार आहे. आणि वरच्या बाजूला जो झोन आपल्याला इथं दिसतो 1 तासाच्या हिशोबाने तो इथं या पर्टिक्युलर कॅन्डलच्या आसपास सप्लाय झोन जो आहे तो क्रिएट होताना दिसेल. ह्या पर्टिक्युलर कॅन्डलचा हाय आणि लो क्लोज. ओके, तर बघा तुम्ही कशा पद्धतीने किंमत जी ती आपल्याला होऊन जाते. म्हणजे आपल्याला जी अलाइनमेंट इथं जी चेक करायची, जी अलाइनमेंट आपल्यासाठी जी राहणार आहे, म्हणजे ह्या पर्टिक्युलर झोनमध्ये जर किंमत आपल्याला येताना दिसते तर याच्यामध्ये जरी ती टॅप करू राहिली तर ती बायर्सचं ॲक्युमुलेशन जे आहे ते क्रिएट करताना दिसेल आणि त्यानंतर ती पुन्हा ह्या पर्टिक्युलर झोनला जाऊन तिथे जनरली वरती आपल्याला जाताना दिसेल. आता याचा अर्थ नेमकं काय? याचा अर्थ असा आहे, हा बायरसाठी एक ॲक्युमुलेशनचा झोन आहे का जिथे खरेदी जी आहे ती जोरावरती राहणार आहे आणि ते खरेदी करून ठेवणार आणि ज्यावेळेस momentum राहील तर जसं आता इथं हा नवीन झोन होता जो की एक फ्रेश झोन होता, त्या फ्रेश झोनला टॅप केल्यानंतर किंमत जी ती आपल्याला रिजेक्ट होताना दिसली. परंतु इथे ज्यावेळेस थर्ड टाईम ती जाणार आहे ती एक नॉन फ्रेश झोन राहील आणि ते नॉन फ्रेश झोनमध्ये गेल्यानंतर तिथे विक्रीचा जो मारा जो असणार आहे, जी ताकद जी असणार आहे, जी इथं ताकद होती ती इथं आपल्याला ती ताकद इथं अजिबात दिसणार नाही आहे. म्हणजे तो हे राहील आणि त्याच्यामध्ये तो जो फॉल असणार आहे तो पुन्हा एकदा खरेदीदारांसाठी एक पॅराडाईज असणार आहे, ती एक संधी असणार आहे. ह्याबद्दल आपण लक्षात ठेवलं गेलं पाहिजे. सुरुवातीपासून मी तुम्हाला सांगतो, 4 तासाच्या टाईम फ्रेमनुसार आपण जर त्या particular high on the chart, low on the chart जर बघितलात तर इकडे खाली जो आहे तो इक्विलिब्रियम झोन आपल्याला बनताना दिसला, जो की 0.5 झोनला फिबोनाची लेवलच्या हिशोबाने आपल्याला बनताना दिसला. आता किंमत जी आहे हे जी आपण जो ड्रॉ केला तो 4 तासाच्या टाईम फ्रेमचा डिमँड झोनची लाईन आहे आणि हा जो आतला जो केला आहे तो 1 तास टाईम फ्रेमचा डिमँड झोन आहे. आणि ते दोन्ही जर एकमेकांमध्ये क्लब जर होत असेल, म्हणजे 4 तास आणि 1 तासाचा डिमँड झोन जे आहेत ते एकमेकांमध्ये हे झालेले आहेत, म्हणजेच किमतीमध्ये इथे ताकद जी ती वरच्या बाजूला बांधताना दिसेल, सब्जेक्टेड टू या झोनच्या खाली किंमत गेली नाही पाहिजे. जर नाही गेली तर ॲटोमॅटिकली हे एक ॲक्युमुलेशन राहणार आहे आणि त्या ॲक्युमुलेशनमध्ये ह्या झोनला तो टार्गेट करताना तो खरेदीदार ह्या सेलर्सला टार्गेट करताना दिसेल. इथं एक आजच्या दिवसाच्या माध्यमातून तिथं ती संधी आली होती, परंतु किंमत जी ती आपल्याला खालच्या बाजून जाताना दिसली. म्हणून या संधीकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि जर पुन्हा एकदा किंमत खाली सबस्टॅन्शियली गेली आणि परत रिकवर केली म्हणजे इथे हा जो खरेदीदार जो आहे तो मोठा झालेला आहे आणि त्याची शक्यता, त्याचे जे चान्सेस जे आहे ते वरच्या बाजूसाठी तो तयार करताना आपल्याला तिथे दिसणार आहे. आणि ह्या गोष्टीकडे आपण लक्ष ठेवणं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर हे आपण लक्षात गेलं पाहिजे. म्हणजे हा एक आपल्यासाठी सप्लाय झोन आपल्याला होताना दिसेल आणि तो सप्लाय झोन 1 तासाच्या टाईम फ्रेममध्ये आपल्याला बनताना दिसतोय, जो की फिबोनाकी एका लेवलच्या आसपास आहे. त्याबरोबरच इथे 1 तास तसेच 4 तास टाईम फ्रेम या दोन टाईम फ्रेमचा डिमँड झोन जो आहे तो क्रिएट होताना दिसेल. आणि ह्या डिमँड झोनमध्ये तुम्हाला माहिती आहे डिमँड झोनच्या आसपास खरेदी करणारे म्हणजे बायर जे ते सगळ्यात जास्त असतात आणि हा 1 तासाचा सप्लाय झोन आहे. हे कशासाठी करतोय, कारण आपल्याला किमतीचा कल जो आहे तो कुठल्या दिशेमध्ये, कुठल्या डायरेक्शनमध्ये चालला आहे तो आपल्याला कळायला पाहिजे. आणि ह्या पर्टिक्युलर एक्झाम्पलवरनं आपल्याला किमतीचा जो कल जो दिसतोय तो बुलिश साईडमध्ये, बुलिश दिशेमध्ये जो आहे तो क्रिएट होताना, जनरेट होताना दिसतोय आणि ह्याकडे आपण लक्ष दिलेलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं मी पुन्हा एकदा पुन्हा एकदा सांगतोय, हे फक्त एज्युकेशनल पर्पजच्या हिशोबाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. या सिक्युरिटीबद्दल आपण असं बोलतोय म्हणजे याच्यामध्ये खरेदी विक्री असं काही संबंध नाही आहे. ही गोष्टसुद्धा व्यवस्थितरित्या लक्ष द्या. आणि म्हणून तुम्हाला योग्य पद्धतीने या गोष्टीबद्दलची आयडिया तुम्हाला आलं पाहिजे की किमतीचा कल नेमकं कोणत्या बाजूला जातो आहे, किमतीचा कल खालच्या बाजूला तर जात नाही आहे. म्हणून या पर्टिक्युलर चार्टला बघून आपल्या लक्षात येतं, जसं की किमतीने त्या पर्टिक्युलर डिमँड झोनला व्हिजिट केलं, मग त्या डिमँड झोनला सर्च हे केल्यानंतर, टच केल्यानंतर तिथं एक सर्जिंग म्हणजे वरच्या बाजूला जी रॅली जी आहे ती मूव जी आहे ती आपल्याला होताना दिसू शकते. आणि ती एकदा मूव जी राहील त्याच्यामध्ये तुम्हाला कॅन्डलची स्ट्रेंथ पण पाहिजे. इथं जर तुम्ही बघितलं तर कॅन्डलची स्ट्रेंथ बघा कशा पद्धतीने झाली, तर ह्या कॅन्डलच्या स्ट्रेंथमध्ये आपल्याला हे सुद्धा एक डिमँड झोन जो आहे तो क्रिएट होताना दिसतोय आणि जो की एका इक्विलिब्रियम झोनच्या, इक्विलिब्रियम लेवलच्या आसपास जो आहे तो तयार होताना दिसेल. आणि अशा पद्धतीने जर तो शिफ्ट होतोय म्हणजे पुन्हा याच्यावरती किंमत जर क्लोज जर झाली तर हा एक नवीन डिमँड झोन आपल्याला होताना दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही जर कनेक्टिंग the dots जर कन्सिडर जर केलात, कनेक्टिंग the things जर कन्सिडर जर केलात, त्याचा उपयोग जो आहे तो तुम्हाला व्यवस्थितरित्या होऊन जाईल आणि त्याच्याबद्दलची जी आयडिया जी ती यातून येऊन जाईल. तर सगळ्यात महत्त्वाचा टेकवे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे तुम्हाला सांगायचं आहे, ज्यावेळेस तुम्हाला कुठल्याही चार्टचा अनालिसिस करायचा आहे स्टॉक मार्केटमधला, कमीत कमी 4 तास टाईम फ्रेममध्ये जावा. त्या 4 तास टाईम फ्रेममध्ये त्या पर्टिक्युलर सेक्टर स्टॉकसाठी कुठे त्याचा सप्लाय झोन जो आहे, पुरवठा विभाग जो आहे तो तयार होतो आहे, कुठे त्याचा डिमांड विभाग, मागणी विभाग जो आहे तो तयार होतो आहे ते शोधा. त्याबरोबरच त्यामध्ये किंमत इक्विलिब्रियम झोनच्या आसपास आहे तर मल्टी टाईम फ्रेम, जसं की ह्या उदाहरणामध्ये 1 तासाचा डिमांड झोन आपण शोधला, त्याबरोबरच त्याच ठिकाणी आपल्याला 4 तासाच्या टाईम फ्रेमनुसार त्याचा डिमांड झोनसुद्धा आपल्याला लक्षात आला. म्हणजे हे क्लब झालेले झोन जे ते एका ठिकाणी आहे. आणि ह्याबरोबरच जसं मी तुम्हाला सांगितलं की त्या झोनला हा इथे एक हा काय होता, फ्रेश झोन होता आणि ह्या फ्रेश झोनमध्ये ज्यावेळेस किंमत तिथे टॅप केली, ज्यावेळेस इथे त्याने किमतीला टॅप केलं, त्यानंतर तिथे आपल्याला काय होताना दिसलं, सेलिंग होताना दिसलं. आणि हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा पॉइंटर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इन बिटवीन तुम्ही आणखीन तुमच्या स्वतःच्या काही स्टॉक्सवरती, तुमच्या स्वतःच्या ॲनालिसिसवरती तिथे त्याचा बॅक टेस्ट करू शकता आणि त्यानंतरच याचा योग्य पद्धतीने उपयोग करू शकता. आता आणखीन मराठी स्टॉक मार्केट व्हिडिओज मी जे आहे ती प्लेलिस्ट बनवलेली आहे, ते व्हिडिओ जे आहे ते इतंभूत बघा मित्रांनो. व्हिडिओज बघताना स्टार्टपासून एंडपर्यंत बघा आणि जो स्पीड जो ठेवायचा आहे तुम्हाला तो 1.3x चा स्पीड ठेवा, म्हणजे तुम्हाला ते बोर होणार नाही. आणि पूर्ण व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की नक्की बघा. या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यासाठी नवनवीन कॉन्सेप्ट्सबद्दलचे जे व्हिडिओज जे आहेत ते आम्ही प्रयत्न करून इथे बनवत आहोत आणि तुमची साथ, तुमचा सहभाग, तुमचा हातभार जो आहे तो नक्की लागणं गरजेचं आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जे आहे ते नक्की नक्की जो आहे ना कमेंट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जो आहे तो शेअर करा, एवढीच विनंती करून हा व्हिडिओ इथंच संपवतो. धन्यवाद.